सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्त्री शिक्षणाच्या जननी आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त आज धुळे शहरात विविध संस्था आणि शेकडो भगिनींच्या उपस्थितीत उत्साहात अभिवादन करण्यात आले. शहरातील सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मनोभावे वंदन करण्यात आले. दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे याही वर्षी अनेक विद्यार्थिनी आणि महिलांनी पुतळा परिसरात आकर्षक आणि रंगीबेरंगी रांगोळ्या साकारल्या होत्या. या सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय आणि प्रेरणादायी वातावरणाने भारावून गेला होता. या अभिवादन कार्यक्रमात धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी अल्पा अग्रवाल यांच्यासह शहरातील अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये डॉक्टर सुशील महाजन, रत्नाकर माळी, मीनल आकाश परदेशी, निशा सुशील महाजन, मीना आहिरे, भारती वाघ, दशरथ महाले, नितीन भदाणे, मनीषा रोकडे, सुरेश महाजन, विलास महाजन आणि बापू महाजन यांसह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. सर्वांच्या सामूहिक सहभागातून हा जयंती उत्सव अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि यशस्वीरित्या संपन्न झाला. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.